बीड जिल्ह्यातील परळी येथे राज्य सरकारच्या वतीने भव्य कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना 365 दिवसाची लाईट देण्यात येईल अशी घोषणा केली आहे. त्याचबरोबर त्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे भरभरून कौतुक केले आहे.
मराठवाड्यातील दुष्काळ दूर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. समुद्रात वाहून जाणारे 50 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबतची योजना अंतिम टप्प्यात असून बीड जिल्ह्यातील आष्टीपर्यंत लवकरच हे पाणी येईल. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून शेतकऱ्यांना विविध बाबींचा लाभ देण्यासाठी 6000 कोटींची तरतूद करण्यात आली असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी काम करणारं हे सरकार असून शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची लाईट देण्यात येईल अशी माहिती देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे.
आपण आता आपल्या शेतकऱ्यांना सांगितलंय, यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलंय, पण त्यासोबत अजून एक गोष्ट आपण करतोय. आमचा शेतकरी गेले 25-30 वर्ष म्हणतो, आम्हाला 7ही दिवस 365 दिवस दिवसा वीज द्या, अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते. रात्री शेतामध्ये जाऊन साप विंचूच्या संगतीत शेती करणं फार कठीण आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला, या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली. मला सांगताना आनंद वाटतो, 12,000 मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं आहे. 18 महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला 18 महिन्यानंतर हे काम पूर्ण झाल्यावर 365 दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. शेतकऱ्याकरता काम करणार हे सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने एवढंच सांगतो, जायकवाडी टप्पा 2 करता 536 कोटी रुपये आपण दिले. माजलगाव धरणातनं, माजलगाव उजव्या कालव्याच्या माध्यमातनं 85,000 हेक्टरला सिंचित करण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. एकीकडे पूर्णपणे या जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा बॅकलॉग दूर करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, जे सरकार सातत्याने तुमच्या पाठीशी उभं आहे त्या सरकारला तुमचा आशीर्वाद मिळावा. आज मी अधिक बोलणार नाही. धनंजय मुंडेजी, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खरोखर पंडित अण्णांना तुमचा अभिमान वाटत असेल, ज्या प्रकारे तुम्ही कृषी मंत्री म्हणून आज या ठिकाणी काम करतात, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सांगतो, मंचावरचे आम्ही सगळे नेते तुम्ही कृषी मंत्री म्हणून जी जी मागणी कराल त्या मागणीच्या पाठीशी उभे राहू. आणि एवढंच नाही, मामाजी आले आहेत. मामाजी बोलणारा व्यक्ती नाही आहे, मामाजी करणारा व्यक्ती है. ये करने वाला आदमी है, ये बोलने वाला आदमी नहीं है. और मामाजी अगर यहां आए हैं तो जो जो बातें आपने यहां पर कही, मैं देख रहा था आप बात कर रहे थे और वही मामाजी दिल्ली फोन लगा लगा के एक एक चीज को सुलझा रहे थे. यहां जो जो बातें हमने कही है, मेरा विश्वास है मामाजी जैसे ही दिल्ली पहुंचेंगे, एक एक चीज को सुलझाकर हमारे लिए एक एक सौगात मामाजी देंगे. मैं मामाजी का बहुत बहुत स्वागत करता हूं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.